राहुल गांधी आज परभणी दौऱ्यावर. परभणीतील सोमनाथ सूर्यवंशींच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेणार. यावेळी नाना पटोले, विजय वडेट्टीवार देखील उपस्थित राहणार. उद्योगमंत्री उदय सामंत आणि सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट देखील आज परभणी दौऱ्यावर. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेणार. उद्योगमंत्री उदय सामंत आज मस्साजोगला भेट देणार. सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेणार. बीडचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याची सुषमा अंधारेंची मागणी, तर बीड जिल्ह्याचं पालकत्व फडणवीसांनी घ्यावं, सुषमा अंधारे यांचं विधान. कितीही मोठी किंमत मोजावी लागली तरी चालेल, बीडमधील सरपंच हत्येचा मास्टर माइंड शोधणारच, बारामतीत नागरी सत्कारावेळी केलेल्या भाषणात अजित पवारांची ग्वाही. खातेवाटप जाहीर झाल्यानंतर आज काही मंत्री खात्याचा पदभार स्वीकारणार असल्याची शक्यता. अनेक मंत्री सध्या मतदारसंघात परतले असून ठिकठिकाणी त्यांचं जंगी स्वागत सुरू. नाशिकच्या पालकमंत्री पदावर राष्ट्रवादीचा दावा, धोरणाप्रमाणे ज्यांचे जास्त आमदार त्यांचा त्या जिल्ह्याला पालकमंत्री, माणिकराव कोकाटेंचं वक्तव्य. सातारा, पुणे जिल्ह्यात चार मंत्री, त्यामुळे कोणाला पालकमंत्रीपद द्यायचं ते वरिष्ठ ठरवतील, चंद्रकांत पाटलांची प्रतिक्रिया. तर पालकमंत्री आमदारांच्या संख्येवरून नाही तर अनुभवावरून ठरतो, असंही वक्तव्य. उपमुख्यमंत्री झाल्यानंतर प्रथमच Eknath Shinde साताऱ्यातील दरे या त्यांच्या मूळ गावी. ग्रामस्थांसह प्रशासकीय यंत्रणांकडून शिंदेंचं स्वागत. विश्रांतीसाठी शिंदे दरेगावात असल्याची माहिती. सार्वजनिक बांधकाम मंत्रिपदाचा कारभार मिळाल्यानंतर साताऱ्यात शिवेंद्र राजेंचं जंगी स्वागत. नीर नदीच्या पुलावर शिवेंद्र राजेंना भेटण्यासाठी कार्यकर्त्यांची गर्दी. खातेवाटप होताच सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले ॲक्शन मोडवर. पुणे बंगळूर महामार्गाचं काम रिलायन्सकडून काढून घेणार असल्याची माहिती दिली. मंत्रिपद मिळाल्यानंतर नितेश राणे पहिल्यांदाच सिंधुदुर्गात. यावेळी विकासासाठी काम करणार, नितेश राणेंची प्रतिक्रिया. तर जिल्हावासियांनी सोबत राहण्याचं राणेंचं आवाहन. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांचं ढोल ताशांच्या गजरात आणि जेसीबीतून पुष्पवृष्टी करत स्वागत. सामंतांच्या स्वागताला कार्यकर्त्यांची मोठी गर्दी. मंत्रिपद मिळाल्यानंतर इंद्रनील नाईक प्रथमच यवतमाळ शहरात. बस स्थानक चौकामध्ये कार्यकर्त्यांकडून जंगी स्वागत.
राज्यातील अपूर्ण कामांना गती देणार, पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटलांची ग्वाही. राहिलेल्या योजना पूर्ण करण्याचा गुलाबराव पाटलांचा मानस. अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याच्या निर्णयाबद्दल लवकरच कर्नाटकच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट घेणार, खासदार विशाल पाटील यांची माहिती. अलमट्टीच्या उंचीबाबत जल आयोगाला देखील पत्र लिहिल्याची माहिती. अकोल्यात नाफेडमध्ये नोंदणीवरून नंबर लागत नसल्यानं शेतकरी नाराज. गरजेपोटी मिळेल त्या भावात शेतकऱ्यांकडून कृषी बाजारात सोयाबीन विक्री. आवक घटल्यानं सोयाबीनचे दर देखील घटले. रत्नागिरीतील खेडमध्ये देवणे पुलाखाली गोवंश अवशेष सापडल्यानं नागरिक संतप्त. चोवीस तासांच्या आत कारवाई करण्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांचे आदेश. लातूरमधून खामगावच्या दिशेनं जात असलेल्या धावत्या कारला अचानक आग. कारमधील एका प्रवाशाचा मृत्यू, तर अन्य चार प्रवाशांवर अकोल्यातील सामान्य रुग्णालयात उपचार सुरू. नगर मनमाड महामार्गावर एसटी बस आणि कंटेनरचा भीषण अपघात. बसमधील अनेक प्रवासी जखमी. अपघातात एसटी बसचं मोठं नुकसान. सांगलीच्या बोरगाव टोल नाक्याजवळ सीएनजी असलेल्या गाडीचा अपघात. अपघातानंतर स्फोट होऊन गाडीनं पेट घेतला. आगीत चालकाचा जळून मृत्यू. मुंबई आग्रा महामार्गावर शिवशाही बसला आग. भीषण आगीत बस जळून खाक. सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही. अकोल्यातील मूर्तिजापूर अमरावती राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात. मालवाहू वाहन रस्त्यावरील डिव्हायडरला ठोकून पलटी झालं. ट्रकचा समोरील टायर फुटल्यामुळे हा अपघात घडला. अकोल्याच्या जवळा गावात शॉर्ट सर्किट झाल्यामुळं आगीत जळून एक घर खाक. पस्तीस क्विंटल सोयाबीन आणि सात क्विंटल गहू देखील जळून खाक. शासनाने मदत करण्याची शेतकऱ्यांची मागणी. बुलढाण्यातील पान्हेरा गावातील प्राथमिक शाळेचा पीएम श्री अंतर्गत शासकीय गटातून पातोळा तालुक्यात प्रथम क्रमांक. शाळेला तीन लाखांचं बक्षीस. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाअंतर्गत निकाल जाहीर. नाशिकच्या मनमाडमध्ये श्री गुरु गोविंद साहिब यांच्या तीनशे अठ्ठावन्नव्या जयंतीनिमित्त सालाना जोड मेलाचं आयोजन. या सोहळ्यासाठी देशभरातील शीख बांधवांची उपस्थिती.
abp maza, उघडा डोळे, बघा नीट.